आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रविकिरण इंगोले यांची वक्तव्य म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. रविकिरण इंगोले यांचा इतिहास उभ्या कोल्हापूर जिल्ह्याला माहिती आहे. त्यांचे वडील सन्माननीय विष्णुपंत इंगोले सर अतिशय प्रामाणिक व्यक्ती, त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका असणारे रविकिरण इंगोले यांची कामे म्हणजे तडीपारीची, गुंडगिरीची, घोडेबाजारीची. यांना गुंडापासून नेता बनवण्याचं काम, चांगल्या मार्गावर आणण्याचं काम माननीय राजेश क्षीरसागर साहेबांनी केलं होतं. या रविकिरण इंगोले महाशयांना प्रसिद्धीची अतिशय हौस, काही व्हिडिओ व्हायरल करायचे आणि मिळणारी फुकट प्रसिद्धी याचा त्यांना चांगलाच सोस आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमचं दैवत आहे आणि माननीय सन्माननीय रामभाऊ दादा चव्हाण यांनी शिवसेना वाढावी म्हणून जे काही चांगले प्रयत्न केले, कोल्हापूर जिल्ह्यात त्यांनी शिवसेना रुजवली, त्यांचेच वारसदार त्यांचे सुपुत्र माननीय सुजित भाऊ चव्हाण, माननीय राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनानं सुजित भाऊंचं कार्यसुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या साथीनं माननीय राजेश क्षीरसागर साहेबांनी जिल्ह्यासाठी न भूतो न भविष्यती इतका असा मोठा निधी आणला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात समाजोपयोगी आणि जनतेसाठी इतकी चांगली कामं सुरू आहेत, त्याचा रविकिरण इंगोले या व्यक्तीला पोटशूळ उठलेला आहे. रविकिरण इंगोले ही व्यक्ती फक्त स्वतःची प्रसिद्धी यासाठी आणि स्वतःचा स्वार्थ पाणी एवढंच त्यांना माहीत आहे. आजपर्यंत ते आम्हाला गद्दार म्हणून संबोधतात, पण गद्दार या शब्दाचा अर्थ त्यांना कळतो काय? आजपर्यंत त्यांनी किती पक्ष बदलले, किती नेत्यांना जवळ केलं आणि लाथाडलं, याचा त्यांनी स्वतः प्रथम विचार करावा. राजेश क्षीरसागर साहेब यांच्याशी त्यांनी जाहीर चर्चा करायची आहे. तत्पूर्वी त्यांनी बिंदू चौकात उभा राहावं, एक आरसा घेऊन, आणि आरशात स्वतःचं प्रतिबिंब बघावं आणि मी किती जणांना पुट्ट्या घातल्या, किती जणांना मी. आपणाला आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते. सकाळपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यात हे महाशय उबाठाचे संजय पवार यांच्या स्वीय सहाय्यकाशी फोनवर बोलत आहेत आणि त्यात त्यांना म्हणतात की त्यांचं नाव एका कार्यक्रम प्रसंगी पेपरमध्ये छापून का आलं नाही, म्हणजे यांना प्रसिद्धी लोलुपता किती आहे यांची यातून दिसून येते. त्याचबरोबर त्यात ते व्हिडिओ व्हायरल झालेल्या व्हिडिओ व्हायरलमध्ये कबूल करतात ते स्वीय सहाय्यकाशी बोलताना की आपसात आपण भांडू नये, एकमेकाचा पाय ओढू नये, त्यामुळं राजेश क्षीरसागर साहेबांनी आपल्याला ओव्हरटेक केलेला आहे. यातून ते त्या फोनमध्ये व्हायरल व्हिडिओमध्ये कबुलीच देतात की राजेश क्षीरसागर साहेब हे आघाडीवर आहेत. इतकंच मला आपणाला सांगायचं आहे.